हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी माहेरी चाललेली आहे. मुलांची सुट्टी संपली, त्यामुळे त्यांना आणायला जायचं आहे. आणि आता 4-5 दिवसांनी शाळा उघडणार आहे, म्हणून म्हटलं परत जायला भेटायचं नाही, म्हणून आता जाऊन येते आणि 2-3 दिवस तिथे राहील पण. आणि आज वटपौर्णिमा आहे, तर माझ्याकडून तुम्हाला वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी वटपौर्णिमा आता माहेरी जाऊनच साजरी करेल त्यांच्यासोबत. मिस्टर गेलेले आहेत गावाला, कारण त्यांची ड्युटी तिकडे लागली, तर ते सकाळीच गेले. ते म्हटले की तुला जायचं असेल तर जा माहेरी, मी नंतर तुला घ्यायला येतो. तर आता ते तिकडे गेलेले, त्यामुळे मला इथे वटपौर्णिमेसाठी जायला पण कोणी जोडी नाही, म्हणून म्हटलं आता तिकडे जाऊनच साजरी करेल. तर आता मी मावशीसोबत जाणार आहे. माझी मावशी येणार आहे, तिला पण यायचं आहे तिकडं माझ्या माहेरी, म्हणजे कोळपेवाडीला यायचं आहे तिला. त्यामुळे मग म्हटलं चला आता मावशी पण जोडी आहे, तर त्यांच्याच गाडीमध्ये जावं. तर आता मी आवरून ठेवलेलं आहे, ते आता येणार आहे घ्यायला थोड्या वेळाने. तर मी थोड्या वेळाने निघणार आहे आता. तर मावशी ना आम्ही आताच आलोय.
लवकर या पण आता बरं का.
मावशी आल्या आल्या पोळ्या भाजायला लागली होती.
तू ये ना पूजाला, आपण येऊ पूजा करून.
इकडं चालू आहे पुरणपोळ्याचा स्वयंपाक
मग आम्ही तर पूजा करून येऊ का?
हा.
आहे का नाही?
आणि इकडं रस बनवायचा आहे.
आता एक
आता
चला
वेळेस थोडंच
रस करून फ्रीजमध्ये ठेवतो, तुम्ही आम्हाला फोन करा.
आता.
हा हा, चालेल.
यायला पूजा करून.
हा, आम्ही येतो तोवर पूजा करून मग.
चला मग आवरा.
हा.
चला वीरू, चल पूजा करायला जायचं, देवाला जायचं.
आपली पूजा स्वयंपाक झालाय
चल जय जय बाप्पा करायला यायचं ना, जय जय बाप्पा करायला.
ए, गॅस ते बंद कर ना.
हो, इकडं चालू आहे रस.
गॅस बंद कर.
गॅस बंद करायचं राहिलं का नाही? मम्मीची पोळी भाजायची ना अजून.
काय भाजते ना 2-3 पोळ्या, पण तुला आवरायचंय नाही का?
मम्मीने आज
तुला केळी खायची का आजी? तुला केळी आणली का?
बस झाले ना, तिथून आले करून गरम गरम.
हा
बापरे, किती केळी!
हे भरपूर झाले ना, तिथून आले गरम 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 करून तिथून आले.
हा चालेल, मग तिथून आल्या करू. हा
आता बाकीचं तर वर केलंच आहे ना. पटकन जाऊन येऊ, परत टाइम होईल. 4 वाजले, 4:30 वाजले.
चला आवरा मग पटकन.
आवरता आवरता 5 वाजतील का ग?
आवरा.
आम्ही दोघी झालोय आता रेडी. अजून आमची ना मेकअप आर्टिस्टने मेकअप खराब केला. काय केलं ते एवढं लाल,
नाही, ब्लश जास्त झाला.
एवढा ब्लश
किती भारी.
नको, बस ब्लश नाही लाव. मेकअप आर्टिस्ट आहे आमची ही. हिचं अजून मेकअपच ए लय लाल केला आणू नाही आवडत मला एवढं लाल. पावडर लावावं लागेल त्याच्यावर थोडी. तर मम्मीने इथे ना दोघींसाठी 2 ताटं तयार केले. मम्मी आमच्यातच घेणार आहे. अजून एक आंबा घ्यावा लागेल. वीराला
तर ना खूपच आम्हाला टाइम झाला.
आम्ही निघालोय आता, आवरले.
माझे कपडे पण बदलत होते का मम्मीने, झोपले होते आणि टाइम झाला.
मला यायला उशीर झाला, तिथून आल्यावर आवरलं. मम्मीने पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला आणि आता आम्ही निघतोय. मम्मीचं पण आवरलंय आणि अनुष्काचं पण आवरलंय. यश काही इथं नाही, यश गेलाय गावाला.
गावाला नाही, गावात गेलाय.
गावात गावात गावालाच म्हणते, यश गावात गेलेला आहे. इथं मग आहे ना, घे ना खाऊन, एवढ्या वेळात जेवण झालं असतं.
भूक लगी, भूक लगी.
चला ताट वगैरे तयार झाले.
तू कशी नाच घातली होती बाबू?
तू कशी नथ घातली होती माझ्याशी?
विरूनच घातली ती.
लय नटायला आवडतं विराला.
विरू तयार.
अगं घाल म्हणायची ना, आहे ना?
विरूने माझं बघून नथ घातली होती.
आता माझ्या गळ्यातलं दे म्हणती हे बघ.
ती आताच मागून गेली, हे दे म्हणली आधी, नथ दे, नथ दिली होती मी तिला.
ही तुझी मावशी अशी कशी ग?
अय, नथ दिलती ना.
विराला पण घालायची होती नऊवारी, पण आम्हाला काही वेळच भेटला नाही.
वेळच भेटला नाही. आ तिला नऊवार घालायची ग.
नंतर घाल.
नऊवारी मस्त साडी घालायची होती.
आ? आपण तिथून आले हो घालू.
ते झालं ना.
हा, तिथून आले हो घालू. चला आता आपल्याला लय उशीर होईल परत.
चला आता घ्या ताट.
देवाला पाणी घेतलं आणि गाडीतच सांडून दिलं.
आणि आले तुमची बहीण, आता काय करायचं?
हा? जवळच आहे, 10-15 मिनिटं लागतील तरी. दीदी आली की? दादा आला का? थांब आता इथं आजीन त्यांच्या सोबत.
यार मला
आता इथं जागा नाही जाऊ का?
थांब ना मावशी,
चल.
थांब आजीन त्यांच्या सोबत थांब ना.
आजी सोबत.
त्यांना सांग मावशीला सांगू का तिथून घ्या वाढून आणि खा, हाय का नाही?
अर्ध्या तासात येतो आम्ही. दे ना मावशी घेईन बरोबर.
हा धर गं.
तर आम्ही निघालो आणि मावशी आली आता तिकडे गावात जाऊन मावशीची नथ आणून.
हा, सगळं माहिती आहे तुला, काय करायचंय? जाय त्यांना चॉकलेट टाटा बिटा दे.
आम्ही येतो तवर जाऊन.
हा, जेव्हा आम्ही तुम्ही जाऊन या. जेव्हा आता आहे ना निवांत होईल ना तेव्हा.
झाड कुठं आहे?
आणि बाबा
इकडे आहे का आपण?
त्याच्यापासून सोडवी, दुःखापासून सोडवी.
इकडून बसू असं.
दिवे इथं लावले चालन का?
हा, तिथंच लावायचे, पण असं ठिकाण लावायचे. तिथं कपडा आहे.
नाही, मी काढते ना.
मला हे दे ना लावून.
असं आहे का?
खोबरं तिकडून घेऊया. आंबा धर. केळे नाही ठेवते पण आणले आता.
नाही.
हा का? नंतर आहे.
सात आणायची.
पाचवा आहे का? काय पाच झाले? ए, कुठं सात झाले? हा.
6 झाले आता.
सहावा झाला आता एकच.
सातवा दे.
संपल्यावर कोणाला
देवा पुरा सातवा दे.
झाला ना 7?
हा, सातवा चालू आहे.
हिशोबातच चक्कर मारा बर का,
हं?
हिशोबातच मारा.
काय बोलली?
नवऱ्याला हीच भेटू दे, वैताग यायला सात जन्म.
ती म्हणली काय ना, देवा आमच्या नवऱ्याला चांगली बुद्धी दे.
मी काय म्हणले,
अजून काय म्हणली का?
चांगलं आरोग्य दे आणि तुला जेवढं आयुष्य आहे ना तेवढं माझ्या नवऱ्याला आयुष्य दे.
चढू राहिली ती.
आवरा हय, घ्या दर्शन घ्या.
चला.
परत एकदा हात जोडा, खाली
चांगली बुद्धी दे.
देवा माझ्या नवऱ्याला चांगलं आयुष्य दे, चांगली
वाकून, आता खाली वाकून घ्या.
असं घ्या का? असं बसा ना, असं बसा ना, असं
बुद्धी दे, बायकोशी चांगलं वागू दे.
ए सुरका, त्या काय करते
बसा ना, ए असं बसा ना.
हा.
शेजारच्या थांबावानी काय उभी राहिली?
आ?
अरे प्रार्थना तर करू दे श्याम.
हा,
कसे खोड असते ना मॅडम?
तिचे पारंबी आहे का खाली, त्याचंच खोड बनत.
हा हा ना.
आता हे जी पारंबी खालपर्यंत येईन का इथपर्यंत, ती जमिनीत रुजली का त्याचा खोड तयार होतो.
हा.
तर आता आमची पूजा झालेली सगळ्यांची. पाय पडावं लागत, पाया पड. मी सकाळीच पाया पडून आले.
ए ताई धर गं.
साखर द्या, मम्मी प्रसाद देतीये, गोड गोड प्रसाद.
गोड गोड. ए धर आणू.
आणू दार प्रसाद
गोड गोड.
यांना पेढे बिडे द्यायचे आहे.
पेढे.
तुला देऊ का? ती बसलंय ते.
असंच होतं ते.
पौर्णिमा चढून आली का उतरून आली?
लय ती परवा दिवशी चढून झाली. तर आता डोके लाल करायचं काम चालू आहे. ते काय म्हणते हळदी कुंकाची. मेकअप आता थोडा कमी होईल.
नाही येतो खरा मेकअप आहे माहितीये का?
ते आणू तुला लावू, आजीला लावा.
ए तिला खाली घ्या ना, खाली पड. नाही हो, कशी बसली विरा तिकडे.
चल वीरा.
आजी तू लाव.
थांब, तुझ्या पाया पडू दे मला. पड. थांब ना.
सौभाग्यवती हो.
इकडं वीराचं आणि आजीचं काय चालू आहे? इकडं साखर खाण्यात दे तिला, साखर खाऊ दे ना.
अगं ती ती म्हणती वाटी काढून द्या. आता ही वाटी काय निघते.
ती नाही निघत. घे असंच उचलून घे, घे उचलून टाक. हा घे घे. अरे, वीरा काय आहे? फोटोग्राफर लयच मोठा घेतलाय यांनी.
मागची कशाची?
वीरा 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 वीरा. फिलिंग येत आहे मला हे झाड पाहिल्यावर. हा, या.
त्याची सुद्धा नाही आजी बरोबर. ती ती लय
ऐ.
लाईट आली का रे दादा?
नाही ना, लाईटच नाही.
आली ना घरात लाईट नाही का?
आली. हिरा?
हा.
आली काय
घरात लाईट नाही.
इकडं दाखव, खास कोण खाली म्हणून थांबा जरा.
आपण ही काढू का त्यांच्यासोबत?
ते यांची जोडी आहे का? तशीच आपल्या दोघींची जोडी. मम्मीची हाईट कमी, मावशीची उंच आहे. माझी हाईट कमी.
हा राहा, नाही, तुम्ही राहा, राहा,
आपण काढू ना रील
चला ना.
तुम्ही उभे राहा.
थांब ना, तू पण उभी राह. तू पण उभी राह.
तुझ्याकडून जाय, मावशी जास्त उंच आहे
बहिणी बहिणी, आपण बहिणी बहिणी.
नाही बहिणी बहिणी
नंतर काढा बहिणी बहिणी.
ना. आधी फोटो काढ
आणि आता चांगली सूत चांगली.
आहे ना.
ही नाही त्या कडाच्या दोन्हीपैकी सूत बघा कोणतं चांगलं
आणू.
हिचं सूत चांगलं आहे कडाच्या पेक्षा.
आहे.
तरी हिला गोंडे नाही, ते गोंड्यांच्या लय बाई, अशी जन्म
हा, ही छान आहे.
हा बरे
हिचं सूत पण चांगलं आहे ना.
चाल.
मी तर म्हणते नको लय साड्या.
ए राहू दे, राहू दे, राहू दे.
राहू दे आता, घे.
हा कॅरी बॅग काय
हा, कर बरं.
मी माझ्या बांगड्या वेळेस घेतलं.
हा, जाऊ दे एवढ्या वेळेस जाऊ दे.
हो दे.
आता आजी नाही लवकर यायची, येणं नाही होत.
पाय आई काय का द्यायचंय का? माय का नाही
रिटर्न देऊ
आणि चक्कर येते
द्यायचंय?
राहिली बघा ना.
हिला कपडे घ्यायला.
आजीला, मळमळ होती.
अय पाहिलं का, मावशीकडून घेतले तर आई
आणि
वीरा रिटर्न देऊ राहिली.
आई केलं मला दे पप्पा नाही दिले, मावशी पप्पा दे.
माग घेतो नाही समजायला लागलं का मामा कधी मामा क मम्मा क
तेव्हा
मला आजीला देईन.
आजी क.
धर, हिला राहू दे.
मला
थांबले असते तुम्ही.
बाई, आपली का
हा?
काय सांगायला तुम्हाला,
म्हणलं मी तरी थांबते, तू तर थांबतच नाही.
त्या तड पाडे म्हणलं दवाखाना लागतो हे आपलं बरं आहे. आणि मग ते पुढं बसाय मोठ्या जागा आहे. त्या बायाला माझ्या दिल्लीला जायचं आपल्याला, तुम्हाला यावंच लागलं, आम्ही तुमचा सगळा खर्च करू.
मला तर बाई कुठं कुठं कुंकू लागले.
म्हणलं ते मग म्हणते, मग सध्या नको बाई.
ते काय जायचं तुम्हाला? बाई, आता तुला
काय?
यायचं ना दिल्ली फिरून.
माय तर मरू दे बाई,
थांब ना.
मग दिल्ली गई दिल्ली.
पंजाब फिरून आली, पंजाब फिरून आली मी.
बिल्ली गई दिल्ली.
दिल्ली.
दिल्लीला आता म्हणतात या दिल्लीला तुम्ही का
दिल्लीला आजी चालली ना ती आजी, ती आजी
दिल्लीला
हा.
चालली ना.
ए, इथं फोटो काढा थोडे.
दिदी चालली आता, दिदी चालली.
हा,
नाही, हीच आहे ना प्रयास झाला.
अगं तू आलीच नाही आल्यावर. मी तेच म्हणलं व्यवस्थित जाऊन.
लय जड जड
आम्ही गेलो तिकडं.
नाही नाही, आता एक विचार कर,
जड जड असतात कान ओळख होती.
हा
आपण आल्यावर जेवायचं मग कधी झालं असतं?
हा, उशीर झाला असा.
त्यापेक्षा मावशी कुठं लोकांची घेईन हाताने काय
त्याला
हा नाही घेतलं
घेतलं
काय होतं मग, आपण नाही त्या
ना, घेतलं.
घरच्या माणसाचं काहीतरी एवढं नाही का?
घरचेच आहे आपण सगळे एकमेक.
हा
म्हणलं घेतील हाताने तोवर मग टाइम लय झाला असता.
मावशी थांब अगं, थांब ना, आपण दोघी सोबत जाऊ.
नको ग बाई, नाही बाई, मावशीचं राय
हा
बाई तुला सांग का, तिने पाळल्या खूप शेळ्या.
शेळ्या पाळल्या ना, त्याच्यामुळे नाही तर आपल्याला काही नसतं करायचं
हा ना,
हा
आता.
मावशीला मध्ये शाळा.
पण दवाखान्याला 5,000 रुपये महिन्याला लागायचे ताई. हा का बाई?
हा तिला ते
हा,
5,000. मग आपतू झाली, हे इकडून सुजलं, हे हे सुजलं
ती कशामुळे आली माहिती का तुला?
काय नाही सुचलं ग?
हवेने हवेने.
नाही.
नाही, 2-4 दिवसात सुजलं.
ऑपरेशन.
मग दवाखान्यात जा.
असं नाही.
काय मला मला म्हणलं असतं तर मी लगेच तयार झाले असते, लगेच गाडीत बसून आले असते.
सुट्ट्या टायमिंग सगळे चला.
नवरा पण तिकडच गेलेला.
नाही, माझे मिस्टर पण तिकडेच आहे, त्याच्यामुळं काय ग.
हा, मग म्हणली ना आजी आलती आणि आता पण
पण बाई माहेरला राहायचंय जरा 2-4 दिवस.
पोरं इकडे, पोरं थांबले.
पोरं घेऊन जायला येले मी.
काय रे, सीएनजी ला किती देते?
तर मगाशी लय मळमळ झालती बाई, आम्ही आलतो तेव्हा.
यशी बंद करायची आणि हवा चालू करायची.
हवा चालू आहे येशी तर काय मी पण हवाची तरी लय वांगी झाले.
येशी नाही, आवाज चालू आहे. सायकल कोणाची आहे ग?
ती स्वातीने दिली तिच्या भावाच्या पोराला
हा का?
हा का,
आणि दीदीला हे दिलं. बाय काय आहे?
कॅरम.
कॅरम आहे ते,
दाखव.
हे काय
हा हा हा, कॅरम कॅरम खेळायचं.
चांगला आहे कॅरम. दीदीची तर मजा झाली मग मावशीच गावाला आलो.
चिमटे चामटे. हा या काय
दीदी लय करमायचं आहे ना?
मावशीने ही फरक घेतली.
हा ना,
ऐ, तिची तिची मावशी याच गावाला आणि तिच्या पप्पाची मावशी याच गावाला,
चिमटे चामटे चाप चुप मावशी ह्याच गावाला,
खरंच बाई
दोन्हीच्या मावशी.
साऱ्यांच्या मावश्या, तावण्याची मावशी इथंची, साऱ्या नातेवाईक
इथेच आहे
तवनची मावशी.
खरंच ना.
एकच कुटुंब एकच गाव झालं. आम्ही तेव्हाच एक दिवस असं गेले 5 मिनिटं, तिने साडी दिली ऐकायला.
तुम्ही जाऊन आले आजची जाऊन आले गेलते ना? हा.
हा ना, ठीक आहे.
त्याची पण मावशी इकडेच आहे.
त्याची पण मावशी, त्यांच्या आख्यांची मावशी इकडे.
जाऊ दे, काय नाही राहत.
पावटवाडीला चालले सगळे.
हा, बाय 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 बाय.
तिला लय नवल होतं, असं कोणी आलं ना लय आनंद होतो अगं.
आम्ही आमच्या मावशीला बाय बाय करू राहिलो.
का पाहिजे
तू मला जाय जाय नको म्हणून मी इथं थांबणार आहे.
हा, मग तिला
तेच आलेलं भारी दिसतात.
अरे तुला असं घालायचं, असं घालायचं.
अगं ते ना थोडं हे केलं का मग केस दाट फुटते म्हणते.
पप्पे दिले.
एवढंच बारीक करू, आता नाही करायचं, जाऊ.
अशी घे ना, अशी घे ना. तुला देऊ?
गावाला खाली निघी उडून जाय. हा, खालून जाय डायरेक्ट.
हा, पोय का?
पोळे गाव आता डायरेक्ट गावातून चौकात आहे, चौकातून डायरेक्ट.
हा, रात्री
बाय बाय कर ना.
हा हा.
चला मग,
Bye bye.
Bye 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 bye.
आजी चालली, Bye bye.
Bye bye bye.
हे बसून बाय बाय चालू आहे.
आजी चालली.
गए अब पाहुणे गए, आता मला जेवायचं, भूक लागली.
चल जाऊ मग.
Bye bye.
तर आता आहे ना मावशीन त्या पण गेले आहे. आम्ही पण वडाची पूजा करून आलो आणि आता मम्मीला आमच्या तिघींना उपवास होता.
ए, लाईट आली का नाही?
अनुष्का, तू पण उपवास धरलाय?
मी पण उपवास धरला. म्हणजे झालंय माझा, खाल्ली होती फक्त.
ते लागल मला हा का? पप्पाला डबा द्यावं लागेल ना.
ते माझं आहे, ते माझं ताट आहे.
आज बायकोला उपवास आहे तर दाजी हाताने वाढून देऊ राहिले.
चल, तुझं झालं का?
लवकर लवकर
किती सेवा,
तेवढं पण झालं.
नाही.
किती सेवा झाली पाय बरं.
पहिले द्यायची बाई, आता नाही देते, आता लय भांडणं झाले.
कोणालाच नाही देऊ शकत.
कोणालाच नाही देऊ शकत. तर आता आहे ना मम्मीने थोड्या गरम गरम पुरणपोळ्या केल्या आहे. आता आम्ही दोघीच जेवायचं राहिलोय, पप्पा पण येऊ राहिले जेवायला. आम्ही जेवून घेणार आहे आधी. तू बसणार आहे ना जेवायला लगेच?
हा,
मी तुझ्यासोबतच जेवणार आहे, म्हणजे बाजूलाच, पण तुझ्यासोबत जेवणार.
एकत्र.
तर तुझ्यासाठी थांबून राहिले मी.
बर बर, चालेल मग. या टायमाला जेवायचं ना मग आता आपण दोघी जेवण करू.
खरंच मी मम्मीसाठी थांबून राहिले. इकडं प्रियांकाचा व्हिडिओ कॉल चालू आहे. प्रियांका इकडं माझे दोन नमुने, ह्या दोन नमुने मस्त पाहते.
नाही, पण मला माहिती मम्मी, एडिटिंग करतोय मी.
नाही ना, एडिटिंग करताय का? ए.
रात्रीचे 10:45 वाजता नाही का यांचा सपना मावशीचा फोन चालू आहे.
पाय दाबी ते अगं, ती माझे लय पाय दुखू.
त्याला यावं लागतं माझ्याकडं, मग द्या ते मी दाबून. त्याला यावं लागत इकडं.